सकाळी सकाळी कोणतं काम करायचं ना हे कधी कधी डोकंच चालत नाही. नेमकं आत्ता करायचं हे काम की नंतर करायचं. भांडी घासायची, कपडे धुवायचे, स्वयंपाक करायचा आहे, घर आवरायचं आहे, मुलांचं बघायचं आहे, परत आपलं स्वतःचं आवरायचं, त्यानंतर थोडासा आराम करायचा आहे. हे दिवसभराचं डोक्यामध्ये तर असतंच, पण कंटाळा पण कधी कधी येतो की अरे का हे सर्व मलाच करावं लागतं. मला तर हा प्रश्न नेहमी पडत असतो. पण ठीक आहे, आता आहे जशी लाईफ आपली तर तसं आपल्याला करावंच लागणार आहे. आणि ही लाईफ सर्वांचीच असते, आपल्या आईची, आपल्या मम्मीची सेमच आहे, काही याच्यामध्ये वेगळं नाही आहे. आपल्या लग्नाच्या आधीची लाईफ खूप वेगळी होती, पण लग्नानंतरची लाईफ त्याहूनही वेगळी आहे. तर यामध्ये पण आपण जरासा आनंद बघायला पाहिजे कुठेतरी, का आपल्याला हे पण आहे, आधी हे नव्हतं. म्हणून मी पण म्हटलं ठीक आहे, काहीच हरकत नाही याच्यामध्ये. या लग्नाच्या आधी कधी कुकिंग केली नव्हती, जेवण बनवता जास्त येत नव्हतं, थोडंफार यायचं, स्वतःपुरतं यायचं. पण आता मी 10 लोकांचं जेवण पण आरामात बनवू शकते एवढी माझ्याकडे खात्री आहे आणि इतकं मला माहिती आहे का ते कसं बनवायचं आणि काय बनवायचं. 10 लोकांचं जेवण अगदी सहजरित्या मी बनवू शकते. आणि माझ्या घरच्यांना पण माझ्यावरती प्राऊड होतं का आमची छोटी मुलगी आज एवढी मोठी झाली आणि एकटी घर सांभाळते आणि तिच्या मुलीला पण इतकं हँडल करते. आणि माझ्या ऋषिकाला डोसा खूप आवडतो, मग तिच्यासाठी डोसा बनवलेला. तर पहिला डोसा जरासा माझ्याकडून फेल गेला, त्यावरती मी थोडंसं ऑइल टाकलेलं आणि ना लो फ्लेमवरतीच मी तो डोसा ठेवलेला. मग त्यामुळे काय झालं, तो जरा बाजूने ना चिटकायला लागलेला आणि मी नंतर तो फास्ट केला गॅस. त्यानंतर मी म्हटलं परत तिला जरासा डोसा दिला, म्हटलं ही खाते काय नाही बघू दे. मग मी खाऊन बघितला, त्यामध्ये मला जरासं मीठ कमी वाटलं. मग ते बॅटर तर इन्स्टंट होतं, मग त्यामध्ये मी थोडंसं अजून मीठ टाकलं आणि ते चांगलं ढवळून घेतलं. मग ह्यावेळेस मी काय केलं, तव्यावरती ना तेलच टाकलं नाही, तवा चांगला गरम होऊ दिला, त्यावरती बॅटर टाकला आणि बॅटर पण जरासं जास्तच घेतलेलं. आणि नेहमी माझ्याकडून डोसे फसतात, पहिला दुसरा डोसा माझ्याकडून चांगला कधीच होत नाही, हे ट्रायलच असतात, त्यावरती काहीतरी गडबड माझ्याकडून नेहमीच होते, हे असं नाही. आणि मी नंतर नंतर डोसे बनवायला घेते ना ते माझ्याकडून बरोबर होतात. हा डोसा पण माझ्याकडून बरोबर निघाला आणि मी नंतरच्या टायमिंगला विसरून जाते का मी कसा डोसा बनवलेला, त्यामध्ये मी काय टाकलेलं, कोणता फ्लेम होता, लो होता का मीडियम हाय, मी विसरून जाते पूर्ण. मग इथे डोसे बनवायला आता मला कळालं कसा बनवायचा आहे, स्वतःच शिकले मी, मला कोणी शिकवलं पण नाही आहे. मग आणि यूट्यूब वगैरे बघायची पण मला कधी गरजच लागली नाही कोणत्याच रेसिपीसाठी. स्वतःच्या डोक्याने रेसिपी बघत गेले, बनवत गेले. आणि ते ऋषिका आली, मग ऋषिकाला एका हातात पकडलं आहे आणि ती चालली आहे तिकडे शेकायला तव्यावरती. तिला असं वाटतं गरम वाफ आली का शेकायचं याच्यावरती. मग तिची इकडे ॲक्टिंग चालली, थप्पड मारूंगी थप्पड मारूंगी. ती मला मारते, कॅमेरा बघितला तिने, मग ते अजूनच खुश, लगेच हसायला लागले.
त्याला म्हटलं बाहेर जाऊन खेळ, मला खूप कामं होते इथे. पटापट मला डोसे बनवायचे होते, मला किचन आवरायचं होतं, पूर्ण घर आवरायचं होतं. त्यानंतर ऋषिकाला वगैरे आंघोळ घालायची होती. मग इथे डोसे माझे रेडी होते. आणि सीन काय झाला की लाईट डीम होती, तर त्यावरती काय मिक्सर चालत नव्हता आणि मी इथे चटणीची तयारी करणार होते, तर मग ते तसंच बाजूला ठेवलं. म्हटलं आता काय करायचं, आणि भूक तर खूप लागलेली. मग दोन बटाटे होते आणि ते पण उकडलेले बटाटे नव्हते. आपण काय करतो, डोसे त्याच्यासोबत आपण पिवळ्या बटाट्याची भाजी करतो. तर मी ते बटाटे तर उकडलेले नव्हते, मग कच्चेच बटाटे घेतले, त्याचे साल वगैरे काढले आणि ते असे चिरून घेतले. जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, असे चिरून घेतलेले मोठे मोठे बटाटे होते. 2-3 जणांसाठी इनफ आहेत ते. आणि मी रेसिपी शूट पण केली आहे भाजीची, मी चॅनलवरती नक्की अपलोड करणार आहे, तुम्ही नक्की बघा. मग आणि इथे ऋषिकाची गडबड चाललेली माझ्या मागे. सकाळची इतकी धावपळ असते ना, एकटीने काय काय करावं काहीच कळत नाही. मग म्हटलं पटापट आवरून घ्यायचं आहे, परत भूक लागली, ऋषिकाचं जेवण बनवायचं आहे आणि मग काय काय भाजीची तयारी असते, म्हटलं आपण ते पटापट पहिलं करून घेऊ. तर आता आपल्या सर्वांच्या घरात असा एक तरी डब्बा असतोच का ज्यामध्ये काय असतं, मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर, मसाले हेच असतं. एक आईस्क्रीमचा डब्बा असतो, तो कधीचा असतो ते पण कोणाला आठवणार नाही. आणि मग इथे कांदा पण पटापट चिरून घेतलेला आणि कांदा चांगला बारीक चिरून घेतला. मिरची म्हटले जास्त टाकायला नको, ऋषिका पण कधी कधी भाजी खाते. तिखट जेवण असलं ना ती आरामात जेवते. आमचं जेवणच ते आत्ता जेवत असते. तिचं जेवण तिला दिलं ना तर तिला ते अजिबात आवडत नाही. आणि ते आम्हाला भूक लागलेली, आम्हाला असं कळालं, म्हटलं आता नको टाईमपास करायला, पटापट पटापट आवरून घ्यायचं आहे. आणि ते कांदा इतका तिखट होता ना, कांदा कापताना मगाशी डोळ्यात नाही पाणी आलं, पण त्यानंतर डोळ्यात पाणी आलं. आणि ऋषिका आली मागून आणि माझ्या पायाला चावली. मग तिला म्हटलं मला सॉरी कर, मग लगेच तिने सॉरी केलं. मग तिच्या पप्पांनी तिला उचलून नेले. तिच्या पप्पांना अजिबात आवडत नाही का मी तिला ओरडले ना, त्यांना खूप राग येतो. मग म्हटलं चला पटापट भाजी बनवून घेऊया, कारण की पुढे पण पूर्ण घर आवरायचं होतं. मग म्हटलं अजिबात टाईम नाही. आणि जेव्हा मी असं डोक्यात ठेवते ना की मला हे काम ह्या टायमिंगमध्ये करायचंच आहे, तर ते कधीच माझं सक्सेस होत नाही. मी ते हळद संपलेली, मग परत ते फील करा तो डब्बा, मग खूप असा राग येतो मला का कामात काम अजून वाढत जातं. मग भाजी पण पूर्ण रेडी झाली. कुकरमध्ये फक्त दोनच शिट्टी दिलेली, थोडंसं एकदम पाणी टाकून. आणि ते बटाट्याची भाजी पण रेडी होती. मग म्हटलं पटापट सर्व करून घ्यावं. मग इथे माझे डोसे पण रेडी होते. मग प्लेटिंग करायला घेतली. चटणी तर नव्हती, मग फक्त भाजी आणि डोसेच होते. आणि त्यामध्ये थोडेसे मी मटार पण टाकलेले. मी रेसिपी टाकणार आहे, नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. बाय.